मित्रांनो, आज दिनांक 13 फेब्रुवारी, वार गुरुवार. आज रोजी मी आपणास घेऊन आलो नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या Naigaon bail bazarमध्ये. बघून घ्या मित्रांनो, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत संपूर्ण बैलांनी खचाखच भरलेला बाजार आज पाहावयास मिळेल आपल्याला. बघून घ्या मित्रांनो, दूर दूरपर्यंत बाजार भरला या ठिकाणी. दोन्ही बाजूनं रस्त्याच्या भरपूर प्रमाणात बाजार आहे मित्रांनो, बघून घ्या. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या दिवशीचे लाईव्ह बाजार भाव. बघून घ्या मित्रांनो, Naigaon bazarमध्ये. दादा, दाताला कशात? चार चार दात असलेला जोडावर सारखा जोडा असलेला आहे. पुट्ट्या पिट्ट्याला उंचीला समानमध्ये आहेत. बघून घ्या, मागचे समोरचे पाय बघून घ्या मित्रांनो. काय किंमत ठेवली?
त्याची 1.60.
किंमत जास्त व्हायली की.
चांगलं म्हणून काय दिल्या का?
नाही, जमवून द्या. जोडावर चांगले आहेत, चार चार दात हात म्हणल्यावर.
सरकार कामाला उभाटे लावून घ्या.
कामाचे उमाट्या लावून इळभर
बघ.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळं खात्री देणार.
आपला खात्रीचं खात्रीचं.
बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून समोरून जोड. रंगा भाशिंगाला उंचीला समान हात, पुट्या गिट्याला बी बरे हात. थोडा पलीकडं हलका आहे लोड, अलीकडा तयार आहे. बघून घ्या, मागच्या समोरच्या पायाला शेपटी गिपटीला बघून घ्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
7391 86 86 21.
7391 86 86 21. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, होते होते.
हा, काय होतील फायनल?
फायनल होते, मागलं तर गिरायक बघून.
बरं बरं, ओके, ठीक आहे. कुठले होत गोरे? गोरे कुठले होता? बेंजरीचे. सोडा बरं. दाताला कशात? हा, आदत आता आहे. किती किती वर्षात आहेत वासरं? एक एक वर्षाचे. बघून घ्या मित्रांनो, हे हरणा होईल का पिवळा आणि ते तांबडा होईल. वडा बरं. लाव जोडलेत का कामाला? कशाला कामाला लावलेत कशाला? बघून घ्या मित्रांनो, सोडून दाखवायला लावले त्याला. लावले नाहीत कामाला? वडा पुढे वडा. त्याला हान.
चल भाई चल. चल चल.
हा, काय किंमत सांगितली याची?
याचे
हा,
1.20.
1,20,000. जास्त व्हायली दादा.
काय नाही, कमी जास्त करायची.
कमी करायचात. मोबाईल नंबर सांगा.
84 59 41.
84 59 41.
36 11.
36 11. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हा, दे.
बघून घ्या मित्रांनो, समोरच्या पाठीमागच्या पायाला अवधातमध्ये 4 4.25 फूट हाईटच्या आहेत. हा, एक जरा लहान मोठा आहे, पलीकडा 4 बोट मोठा आहे, अर्धा फूट. मोठ्या गिट्याला एकदम मजबूत आहेत, चांगले आहेत. काय किंमत सांगितली दादा?
एक एक दहा.
दाताला?
सहा आलं एक.
कोणता आहे सहा दात?
पलीकडं आहे सहा.
अलीकडा.
आले दाताला.
मित्रांनो, बघून घ्या, दाताला जुडक असलेले आहेत, सहा दात जुडकमध्ये. एक लाख किती?
10,000.
1,10,000 माफक किंमत सांगायला, मोठ्या मापातात. उमाट्या चालतात दीडभर.
हा, उभाट्या.
कामाची फुल गॅरंटी. रंगा भात शिंगाला शिंगाला उंचीला सारखे असलेला जोड आहे मित्रांनो. तांबडा आणि एक तांबडा आहे, एक पिवळ्या कलरमध्ये आहे. वडा पुढे तिकडे. बघून घ्या मित्रांनो, 5.5 फूट हाईट उंचीचे हात. ए, मोबाईल नंबर सांग.
77 67 93 10 96.
77 67.
93 10 96.
93 10 96. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? भरोशान देणार, कामाची फुल गॅरंटी, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळी खात्री. बघून घ्या मित्रांनो. फायनल काय होतील दादा? किंमत मापक सांगितली, पण फायनल काय होतील याचे?
लाखाला देऊ भरती.
भरतीला देणार.
आबा, नुकसान होते जोड.
हा, लाल कंधारमध्ये गोरा आहे, लाईव्ह शोधा. दाताला कसं आहे दादा?
दाताला चार.
चार दात मध्ये असते. कामाचा पक्का आहे.
कामाला कसंही लावलं.
बघून घ्या. कोण्या गावचा? ताकबीडचा. काय सांगली किंमत, कसं मागाले? 60ला मागाले.
काय तुम्ही?
क- किती?
काय मला उगा घेऊन जा. केवढ्याला? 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 केवढ्याला मारू सांग की? मारा. आणि एक द्याला दोन कमी सातला देऊ. हर हर महादेव. बघ मग रुपया उचल, चल उचल. नाही ना, दे ना, दे ना, दे ना.
आपा उगाच काय हे करू.
58,000 रुपये म्हणाले मित्रांनो, बघून घ्या.
नको नको, झाकणी सवाल आहे.
नाही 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 दुकानवरी नाही, शिकाराच कुराड होईना. गोरे 61ला ऐकतो आता, 61ला.
बोले ना, काय बोलायचं?
गोड पडून तू कसं लावायला शेताला तुला समजेना काय?
बघून घ्या, समोरच्या पाठीमाग.
दैना दैना जबान गेलेली आहे दैना.
पायाला
एक कमीला दोन कमीला
वासरू कोणतं वासरू आहे?
हे रुपये उचलले की एक वरीला इकतो गोरा, एक वरीला गोरा इकतो. हे रुपये उचला तुम्ही. नाही नाही
57,000ला मागणी करायलेत.
कसं नाही का?
हे केवढ्याला म्हणाले लास्ट अपेक्षा?
मारा होगा घरी तरे गोर.
कसं कसं दादा सांग. हा अरे कधी नाही ते सोनं घाताले त्याच्या घरी.
दादा हे लेकरू नाव घेईल.
त्या मायला तिजोरी सोनं ठेवायचं वय. हे पैसे काय ना असवायचे होत काय? 1.25 लाखाला एक ते महिन्याला.
तुम्ही तेवढं लंगडून मागल्या कसं होईल हो?
बघा तर इतकं बारीक राहते का बघा.
लंगडून लय लंगडाले गुडघ्याला बाशिंग मारलं.
हे सोनं बाय ढोर कोणतो आहे दादा?
अहो ढोर होय म्हणून
बरं देणार आहो की नाही? देणार आहो की नाही?
ढोर
ओपन करू नको. नाच होऊ आले मग गोरं लय वर इकडं आलंय, गोरं 61 ला इकडं आलंय. मग तुम्हाला जबान गेली.
गोर गोर 60,000ला देतो म्हणाले, 57,000ला मागितले मित्रांनो. बघून घ्या, चार दात मध्ये. कामाचा पक्का आहे भया. कोण्या गावचा होय?
कामाला कसंही लावू देऊ.
कोण्या गावचा होय? घेणारे कुठले होत?
घेणारी कुठली होती आता ती कुंटूरची होती.
हा, कुंटूरचे आहे. बरोबर बर बर.
कसं? नऊ दोन कमी नाही. नाही नाही देना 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 देना. ये तुझ्यासाठी नाही, नको नाही नाही दोन कमी नाही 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 नको नको नको.
नको नको मार तीन कमी मार. मग देऊन टाका आता, जाऊ दे.
हे उचल रुपाय, उचल रुपाय उचल दादा तू गोरा येतो असं उचल.
नको बे. मारू का? हा मार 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 मारू का मार.
नाही नाही तुझ्यासाठी नाही तीन कमी मार.
अबे काय कमी मार मार.
देना भाव शिवा झाले, भाव शिवा झाले.
शिवाली ना मारू का?
देना असलं तर घेऊन द्या नसतं तुम्ही.
लय गाठा इमानदार गाठा.
नाश करून घेऊ नका.
तीन कमी म्हणालो मी.
नाश होऊन आलंय, नाश करून घेऊ नका तुम्ही. तुझंच ऐकला, तुझं ऐकत नसतं तर गोरं एकसष्ट ऐकतो. तुझं ऐकिला गोरं 61 ऐकतो.
नको का मध्ये आलात का मग?
भाव शिवा झाले, भाव नाही कसं आहे घेतोस काय तुझी लक्ष्मी घेतोस काय तूच तुला बघ या कुरातला पुरते का मग. आता रुपये उचल, हे रुपये उचल दादा तू रुपये उचल, असं रुपये उचल, असं बरोबर रुपये उचल.
काय एवढं आणू का आम्हाला?
आडून द्याल नाही, गळ्यात शपथ आडून द्याल नाही. या लेकराच्या तोंडाकडे बघून बरं द्या, आडून द्याल नाही.
अडून देऊ नका, अडून देऊ नका.
मोकळे दादा ऐका, एकनवाडीचे गिरायक 61 मागी चुकून टोकन खातो म्हणाले,
अरे भाई किती मारायला उचलले बघ की.
अरे घरी ठेवायला मारू का?
पण द्यायला काय म्हणा दोन कमी ना म्हणला.
शेतकरी होय का मार की शेतकरी होय.
शेतकरी होय म्हणून याले या कुणब्याच्या तोंडाकडे बघून द्यायला मग पुरते की नाही होय ना होय ना होय ना.
तीन कमी मार घेऊ का? मार
अरे भैया घेऊन जाय, तुझं वाढावं लागणार, इतकं वाढावं लागणार.
मार.
घेऊन जाय उगा. तेवढ्याला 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 सांग. दोन कमीला पुरते की नाही?
2,500 कमी कोणाला ते जाय.
नाही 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 दोन कमीला दोन कमी दे नेला हर हर माझे. हाय.
57,500ला विकले गेले मित्रांनो. घेणारे कुंटूरच्या हात देणार टाकवीच्या. मामा घेणार तुम्ही? हा, कोण्या गावचे? कोण्या गावचे?
कुंटूर
कुंटूरचे. 57,500ला खरेदी झाली. याला जोडी आहे तुमच्याकडे? घरी आहे? बरं बरं, ठीक आहे.
पाये
बघून घ्या मित्रांनो, नायगाव बैल बाजारमध्ये हरण्या बैलाचा लाईव्ह सौदा चालू आहे. बघून घ्या, एकदम पाया बियाला एकदम टॉप क्वालिटीचा गोरा आहे.
हाय
एक
आपले पोर आहेत.
चांगलं तेवढं जरा ना देना पुढे.
ए, गाडी चावी द्या. अरे शाळा करू नका लई.
ऐकणारे पोरं भाई.
शाळा नाही याला.
त्याला होय काय?
त्यांच्या ढोराला शाळा म्हणतात काय?
नाही नाही होईना.
अरे मला संतोषी ना दे.
द्या.
संतोषीला जोड
द्या ना वर.
बरं, आता काय करायचंय?
पडून चला, आवडत घ्या गावांना 51ला घ्या ना 51ला.
आता काय करायचं? ते सारं झालं, आता काय आहे?
नाही, एक रुपया जरी खाली पडतो उचलून घेतो वरी.
दे म्हणून आता जाऊ दे. हा, रुपये कोणाला मन द्यायचं.
चहा बी घेऊन या, चहा बी घेऊन या आपण.
म्हणलो की नाही, रुपया बी कमी होईना.
हा, मन द्यायचं. अर्धे अर्धे रे दादा.
रुपयाची आशा नाही म्हणालो की आवडत घ्या. 52 म्हणलो तर 1000 कमी केला अजून.
अरे बाळू, बाळू, हात म्हणून नको दे.
नाही नाही, पटलं तर घ्या.
हा, नाही बरं, द्यायच नाही बाळू.
ढोर कोणता आहे?
बरं, काय आहे पक्यानं?
नाही परवडणार दादा, परवडणार आम्हाला नाही.
बरं, पक्यानं काय आहे?
आवडत नाही गोडीचा राम राम असा.
पक्यानं काय करायचं आहे?
नाही, 51ला चला.
ते दोन कमीला
तुम्ही हातात घेऊन जावं बघा.
होय ना, होय ना.
होईना म्हणालो की दोन कमीला होईना, 50ला होईना, 51ला असलं तर घेऊन जा, एक फोडून चल चांगलं.
काय बोलाव तुला दे रे भाऊ. ए दाजी, काय करायचं आहे?
हा, नका नका, द्या सोडून, चला.
पाय मायला दिस लागायसारखे पाय आहेत त्याचे.
चला, हा जाऊ दे.
बघून घ्या मित्रांनो, 51,000 लास्ट सांगितले
द्या सोडून जाऊ द्या.
नको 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 नको,
म्हणलं
देण्याचे, 48,000ला
आपल्याला पूर्ण
आता दे.
मागितलाय.
आवडलं तर घ्या.
या धावाची वाच दे, आता माणूस मरून जाईल, विकणारा होय ते बी.
नाही नाही नाही, पटलं तर घेऊ द्या.
आता काय बोलाव तुला?
नको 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 मा, नको नको नको.
हा नका हिंग मामा हिंग बयाना घेऊन जा.
हा आणा आणा इकडं, आणा इकडं.
नका तेवढं का बळाना मागा लागून द्या अंगाय होय. नका नका नका, तुम्ही द्यावं टाकून द्या, द्या द्या द्या.
आहे.
जाऊ द्या, जा 50 पाचशेला घेऊन जा. जा जोडून असलं घेऊन जा.
नाही नाही नाही, रुपये नाही 48.
या धावा.
आता बघा, हे बयाना घेऊन जा. होय ना म्हणालो की
आता आता हिंगा, आता हात संपली.
तुम्हाला मोकळ्या मनात द्यायला आवडलं तर 50 पाचशेला न्या, नाही तर बयाना घेऊन जा बघा.
या धर, रुपये टाकून दे नको.
हा हा, मन संतोषीनच दिलो. नाही नाही, होईना, परवडणार नाही, परवडणार.
आता दे, आता दे. आता मग आता नाशी नको, त्यालाही भाडं आहे, खर्च आहे.
49,000ला मागालेत मित्रांनो, 50,000 500ला देऊत म्हणालेत.
इकून खाणारे आहेत, इकून खाणारे आहेत.
याला नको घ्या. हा म्हणलो 50 पाचशेला आवडत या, 50 पाचशेला.
रुपये कोणाला द्यायचं नाही. ए
विकायचं ढोर आहे, चीज आहे चीज.
या बाई, या लक्ष्मी आहे, एक कमी राहते.
कलर कोणता आहे?
रुपये कोणाला देऊ नको दे, रुपये देऊ नको कोणाला, रुपये कोणाला द्यायचं नाही म्हणाला.
दोरीला पाय आहेत, पाय तर बघावं त्याचे.
पलीकडे पुढीवर पुढीवर
ढोर काय वांगडा आहे काय? आवडत
एकच रुपया देऊ नको.
ढोर वांगडा आहे त्याला. 50 पाचशेला असतं तर बघा. ढोर कोणता आहे? येऊ दे.
आता संपली कर.
नाही तुमची मर्जी. अंगावर अंगावर जाईल आता.
घर संपलाय आता दे.
मागून आण.
ए, जाऊ दे, दे की रे. आणि एवढं वाढावं लागणार.
संतोष पडला का म्हणावं, संतोष पडला का म्हणावं. दे आता, आता उभं बघ.
केवढ्याला झाला?
नाही नाही, संतोषाने परवडणार, परवडणार नाही. मोकळ्या मनात देतो मला.
ए कितीला झाला संतोषराव? कितीला ठोकला?
राम महादेव, 100 कमीला.
नाही हो.
हे मग जातो जिरा.
500 वरीला, 500 वरीला.
दे 100 कमीला, 100 कमीला,
हर हर महादेव.
माईला बघून घ्या मित्रांनो,
100 कमीला.
50,000ला 100 रुपये कमीला विकल्या गेलाय. नायगाव बैल बाजारमध्ये जोरदार चाललेला हा सौदा आहे. ए दादा, दाताला कसा आहे? चार दात आहे, हरण्या कलर मध्ये आहे, दाताला चार दात आहे, बघून घ्या.